धन्यवाद मित्रांनो. आज अनुलोम करताना मी तुमच्यासमोर इथे उभा आहे. तर माझी छोटीशी कविता आहे आणि त्या कवितेचं शीर्षक आहे शब्दाचा अर्थ. शब्दाचा अर्थ आहे त्या कवितेचं नाव. तर कविता अशी आहे. अर्थ नाही तर शब्द व्यर्थ, अर्थ नाही तर शब्द व्यर्थ, भूक नाही तर जेवण व्यर्थ, गुण नाही तर रूप व्यर्थ, बुद्धी नाही तर ज्ञान व्यर्थ, विनम्रता नाही तर विद्या व्यर्थ आणि हिंमत नाही तर तलवार व्यर्थ, न्याय नाही तर युद्ध व्यर्थ आणि सदुपयोग नाही तर वेळ व्यर्थ, परोपकार नाही तर धन व्यर्थ आणि श्रद्धा नाही तर पूजा व्यर्थ, भाव नाही तर देव व्यर्थ आणि दया नाही तर मनुष्य व्यर्थ, मी नाही तर तू व्यर्थ, तू नाही तर मी व्यर्थ, प्रेम नाही तर आयुष्य व्यर्थ आणि दया नाही तर मनुष्य व्यर्थ. कळला का तुम्हाला माझ्या शब्दांचा अर्थ? प्रत्येकाने समजून घ्या माझ्या शब्दांचा अर्थ. धन्यवाद.